धनगर समाजाला आरक्षण द्यावे अशी मागणी सतत होऊन देखील या समाजाला आरक्षण मिळत नाही, म्हणून भारत अगेन्स्ट करप्शन आणि राष्ट्रीय धनगर समाज आरक्षण समितीच्या वतीने 1 ऑगस्ट रोजी महामोर्चा आणि जेल भरो आंदोलन मुंबई येथील विधान भवन येथे होणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष हेमंत पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
धनगर समाजाला आरक्षण द्यावे अशी मागणी सातत्याने होत असताना या समाजाला आरक्षण मिळत नाही म्हणून भारत अगेन्स्ट करप्शन आणि राष्ट्रीय धनगर समाज आरक्षण समितीच्या वतीने 1 ऑगस्ट रोजी महामोर्चा आणि जेल भरो आंदोलन मुंबई येथील विधान भवन येथे होणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष हेमंत पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे.
आज आमच्या ह्या धनगर समाजाला गेल्या 50 वर्षामध्ये आरक्षण मिळालेलं नाही, आरक्षणाची अंमलबजावणी झालेली नाही आणि या महाराष्ट्रात, या देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचा हा धनगर समाज आहे. ह्या धनगर समाजाचा वापर राजकीय कामासाठी ह्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आतापर्यंत करून घेतला. त्यानंतर भाजप ही ह्या आमच्या समाजाचा वापर करून घेत आहे. ज्यावेळेला बारामतीमध्ये मोठं आंदोलन पेटलं होतं त्यावेळेला सुद्धा आम्हाला वाटलं होतं की त्यावेळेला सुद्धा आरक्षणाची अंमलबजावणी होईल असं वाटलं होतं, परंतु त्यावेळेला आत्ताचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही जर आमचं जर भाजपचं सरकार आलं तर आम्ही 15 दिवसामध्ये ह्या धनगर समाजाला आरक्षण देऊ आणि या धनगर समाजाच्या वोटवरती हे भाजपचं सरकार निवडून आलेलं आहे आणि अजूनसुद्धा त्यांनी आम्हाला या भाजप सरकारने ह्या धनगर समाजाला झुलवत ठेवलेलं आहे. त्यांनी जे टाटा संशोधन केंद्र जे आहे ते काढलेलं आहे की त्याची चौकशी, त्याच्यामध्ये आम्ही अभ्यास करू, त्या समितीनं ते महाराष्ट्रभर अभ्यास करायचा आणि त्या अभ्यास केल्यानंतर तो प्रस्ताव मुख्यमंत्र्यांना द्यायचा. पण हे कायद्यातच बसत नाही. ज्या कोणाला किंवा एखाद्या जातीला जर आरक्षण द्यायचं असेल तर त्यामध्ये पहिले मंत्रिमंडळाच्या माध्यमातून एक कमिटी नेमली जाते. त्या कमिटीच्या माध्यमातून तो अहवाल त्या मंत्रिमंडळाला दिला जातो आणि त्यानंतर कुठल्याही जातीचं जर आरक्षणाचा मुद्दा असेल तर त्याला आरक्षण दिलं जातं.
भारत सरकारच्या 1949च्या आदेशामध्ये धनगर जमातीचा समावेश अनुसूचित आहे, मात्र चुकून धनगरऐवजी धनगड नमूद करण्यात आले. राज्य सरकारने 1979 मध्ये केंद्र सरकारला दुरुस्तीची शिफारस केली. त्यानंतर राज्य सरकारने शिफारसीचा हा प्रस्ताव काहीही कारण न देता काढून घेण्याची खंत यावेळी केली. कोणत्याही परिस्थितीत आंदोलन होणार अशी माहिती पाटील यांनी यावेळी दिली आहे.
परंतु ह्यांनी जे टाटा संशोधन केंद्र जे आहे ते खोटं बकवास, म्हणजे काय त्याचा संबंध नाही. कुठेतरी लोकांना धनगर समाजाला दिशा दाखवण्यासाठी किंवा कुठेतरी त्या धनगर समाजाचा आणखीन वापर करून घेण्यासाठी हे टाटा हे संशोधन केंद्र काढलेलं आहे. परंतु त्यातून सुद्धा आम्हाला मार्ग निघणार नाही. आम्हाला फक्त ह्याच्यातून आता मला एकच की आंदोलन करणं गरजेचं आहे. लोक रस्त्यावर आल्याशिवाय आम्हाला आंदोलन मिळणार नाही.
कोणत्या कोणत्या संघटनांचा तुम्हाला पाठिंबा आहे?
आम्हाला याच्यामध्ये अखिल भारतीय सम्राट सेना, अहिल्या महासंघ पुणे, अहिल्याबाई युवा प्रतिष्ठान अशा अनेक संघटनेचा पाठिंबा, त्यामध्ये काँग्रेसचे आमदार आपले रुपनवर साहेब आहेत, राष्ट्रवादीचे वडकुते साहेब आहेत, आम्हाला धनंजय मुंडेंनी सुद्धा काल पाठिंबा दिला, अजित पवारांनी सुद्धा सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, योगेश टिळेकर आहेत आणि आपले माजी मंत्री हर्षवर्धन पाटील त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही सुद्धा तुमच्या या आंदोलनामध्ये सहभागी होऊ.
योगेश टिळक.
धनंजय मुंडे यांनी साहेबांनी सुद्धा सांगितलं की आपण विधान भवनावरती आला तर नक्की आम्ही त्या ठिकाणी तुमच्याबरोबर असू म्हणून.
योगेश टिळेकर भाजपमध्ये असून तुम्हाला त्यांनी पाठिंबा दिलाय.
हां, मागच्या वेळेला सुद्धा ते आम्हाला 9 दिवस आमचं आंदोलन होतं त्यावेळेला सुद्धा ते आमच्या व्यासपीठावर आले होते, त्यांनी सुद्धा आम्हाला जाहीर पाठिंबा दिला होता. त्यांच्या माध्यमातूनच आम्ही CMना भेटलो होतो. कारण त्यांनी सुद्धा CMकडे भेटण्याची त्यांनी तजवीज केली होती की आम्ही तुमचा हे आरक्षणाच्या संदर्भामध्ये आम्ही CMना भेट घालून देऊ आणि तुमची भेट घालून देऊन त्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा सांगू म्हणून. त्यामुळे वाढल्याशिवाय, मोठ्या प्रमाणावर आंदोलन झाल्याशिवाय सरकारला जाग येणार नाही आणि सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही 1 ऑगस्टला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महामोर्चा व जेलभरो आंदोलन करत आहोत, जेणेकरून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जेवढी जेल आहे ती भरली गेली पाहिजे असं आमचं मत आहे. की असे बाहेर म्हणजे जेलमध्ये जेलभरो आंदोलन याचा अर्थ की जेलमध्ये लोक आमची गेली पाहिजेत, जास्तीत जास्त लोक जेलमध्ये गेल्याशिवाय आम्हाला हे आंदोलनाची अंमलबजावणी होणार नाही आणि त्या दृष्टीने आम्ही आंदोलन करतोय.
प्रतिनिधी Deepak Karpe, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.